या चार वाटा, एक दोन तीन आणि चार. इथे साधारण मी तुम्हाला म्हटलं भांडी घासण्याची ही जागा. या ठिकाणी शंभूराजांचं आणि येसुबाईंचं वास्तव्य असू शकतं असा अंदाज आहे की महाराजांचा हा बाथटब की त्या काळी महाराजांनी अंतर्गत पाईप व्यवस्था तयार केलेली होती. जी गटाराची व्यवस्था तुम्हाला सांगितली ना, त्याची अंडरग्राऊंड लाईन इथे आणलेली होती आणि मग इथून तो पुढे त्याचा निचरा केला जायचा असं म्हटलं जातं, कारण तशी ही राजवाड्याची बाहेरची बाजू आहे. ठीक आहे, इथून झालं. आता पण आपण पालखी दरवाजाकडे उतरूया. आणि हा अरे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो सगळा भाग आहे ना, हा स्वतंत्र हा काय म्हणतात की ही घरच आहेत. कारण इथे हे बघा, ते स्वतंत्र पायऱ्या आहेत चढायला या भागामध्ये. आणि मला असं वाटतं की ही जी आहे ना, ही पूर्ण ह्या भागाला आणि ह्या भागाला वेगळं करणारी ही पूर्ण भिंत असण्याची शक्यता आहे. कारण मग मागे म्हटलं तसं राणी वसा असण्यापेक्षा गुप्तहेर खात्याच्या ज्या कचेऱ्या आहेत त्या तिथे असण्याची शक्यता होती आणि इथे महाराजांच्या बैठकांचं स्थान. मग त्याच्यामुळे इतकं जर महत्त्वाचं जे स्थान आहे ते जर वेगळं करायचं असेल तर इथे पूर्णतःही तिथपर्यंत भिंत आणि त्याचे अवशेष मी तुम्हाला नंतर येऊन दाखवतो. हा विषय फक्त डोक्यात ठेवा, कारण आता फक्त पालखी दरवाजा आपण पाहून येऊया. हा एक मी म्हटलं होतं की साधारण तसाच आणि भेटीगाठीचा भाग, ठीक आहे, हा आणि याच्या बाजूचा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, महाराजांच्या राजवाड्याची तुम्ही एकंदर साईज पाहिलात त्याच्यापेक्षा प्रत्येक राणीसाठी एवढे मोठे मोठे महाल. बरं, महाराजांना आठ राण्या, आधीपासून सात महाल सात महाल म्हटलं जायचं, पण कोणी पण मोजण्याची तसदी घेतली नाही की ते फक्त सहाच महाल आहेत. बरं, महाल आहेत का ते कचेऱ्या आहेत तो पुढचा भाग, पण मग ते सहाच आहेत, मग सात महाल कोण म्हणालं? पण कोणीतरी म्हणालं म्हणून आम्ही ते पुढे पुढे घेत गेलो आणि ते सात महाल आहेत सात महाल आहेत म्हणून आम्ही ते राणी वसा करून टाकले. पण मग तिकडे काय आहे याचा नंतर मग इतिहासकारांनी जेव्हा त्याचा अजून खोलात अभ्यास केला तेव्हा मग ते गुप्तहेर खात्याच्या खोल्या किंवा खास महाराजांच्या ज्या कचेऱ्या आहेत, कारण अख्ख्या स्वराज्याचा कारभार चालत होता इथून. ठीक आहे, आता हा जो आहे हा आहे पालखी दरवाजा क्रमांक दोन आणि तो पालखी दरवाजा क्रमांक एक. तिकडे जाऊया आता, चला.
कमळ शिल्प आपल्याला या ठिकाणी दरवाजाच्या वर दोन्ही ठिकाणी पाहायला मिळतं. हा जो भाग आहे हा पालख्या ठेवण्यासाठीचा आणि पालख्या उचलून आलेले किंवा घेऊन आलेले जे भोई आहेत तर त्यांच्या विश्रांतीचा हा भाग या ठिकाणी. अर्थात इथे सुद्धा कडेकोट सुरक्षा असणार, कारण इथे सगळं गुप्तहेर खातं आणि इतर महाराजांच्या महत्त्वाच्या कचेऱ्या आहेत, त्यामुळे हा जो सगळा भाग आहे हा तो बंदिस्त असणार, त्याला छान छप्पर पद्ध चांगल्या पद्धतीने छप्पर असणार आणि हे सगळी ज्योती आपल्याला इथे पालखी महालाची पाहायला मिळतात. ठीक आहे, आता असं म्हटलं जातं की कदाचित इकडे आणखीन एक मनोरा होता का, तर प्रत्येक मनोऱ्याच्या आतल्या बाजूने मनोऱ्यात येण्यासाठीचा दरवाजा आहे आणि हा इथे असा एकमेव दरवाजा आहे की जो असा ओपन आहे. पण ह्या दरवाजाची दुसरी आणखीन एक गोष्ट काय सांगितली जाते की बऱ्याचदा आता राजदरबार आहे, राजघराणं आहे, इथे पूर्ण राहतंय, महाराजांचा राजवाडा त्याच्यासमोर आहे, स्वयंपाकघर, तर तिथे मोठ्या प्रमाणात पाणी लागणार. मग ह्या गंगासागरातून जे पाणी आणण्याचं काम जे पानके करायचे त्या पानक्यांसाठी खास हा दरवाजा होता की कुठेही त्यांची अधेमध्ये महाराजांच्या मध्ये ते आले नाही पाहिजे, कारण शेवटी तो राजशिष्टाचाराचा भाग आहे, महाराजांच्या समोर असं कोणीही येऊ शकत नाही, सुरक्षा असते. तर मग त्या पानक्यांसाठी म्हणून ही जागा असेल आणि ते राजाबागेतून थेट पाणी स्वयंपाकघरापर्यंत कदाचित नेत असतील. आता हे मनोरे आपण पाहून घेऊया. हा समोर दिसतोय तो विशाल गंगासागर. आता गंगासागर का, तर महाराजांचा राज्याभिषेक जेव्हा झाला तेव्हा सप्तनद्यांचं पाणी या ठिकाणी आणलं गेलं आणि मग ते पाणी सर्वप्रथम गंगासागरमध्ये विलीन करण्यात आलं आणि मग त्यातले काही अंश हे महाराजांच्या अभिषेकासाठी वापरण्यात आले होते. या हा बघा, हा सगळा ढासळलेला आपला मनोरा आहे आणि आजही आमचं याच्याकडे दुर्लक्ष आहे. हा अशा पद्धतीनं मनोरा आहे. आता वरच्या मजल्यावर जाण्यासाठीची काय सोय आहे, आता ही खालती तर आहे इथे आतमध्ये, हे सगळं पाहून घ्या. मला असं वाटलं होतं की इंटरनल वगैरे काहीतरी सोय असू शकते आतमधून जाण्याची. ही आतमधून जाण्याची सोय कुठे पाहिली होती तुम्ही? गोल घुमट विजापूरला आपण गेलो होतो ना, त्या ब्लॉगमध्ये जाऊन पहा. आता इथून हा बघा थेट दरवाजा आहे. राजबाग जिथे होती त्या ठिकाणी आता आपण पुन्हा आलेलो आहोत. हा बघा, मी मगाशी म्हटलं तसं की महाराजांचा हा वैयक्तिक शौचालयाचा भाग किंवा पाणी गरम करण्याचा भाग असेल आणि ही जी आहे ती राजबाग आहे.
इकडे याच्या पलीकडे रा राणी वसा असल्याचं म्हटलं, त्यांना इथून उतरून या राजबागेमध्ये फिरण्याची सोय करण्यात आली होती. त्यांच्या मनोरंजनासाठी म्हणून हे मनोरे होते. पुन्हा एकदा या मनोऱ्यातून आतमध्ये येण्यासाठी, वर येण्यासाठी ही जागा आहे आणि इथून त्या मनोऱ्यात आत जाण्यासाठी सुद्धा जागा आहे. या अर्थात वाट बंद करण्यात आलेली आहे. आतमध्ये मनोऱ्याच्या आत तिथे आपल्याला कारंजी असल्याचं पाहायला मिळतं. ठीक आहे. आणि हा सगळा गंगासागर तलाव. म्हणजे आता इथून चढलात तुम्ही की पुन्हा तुम्ही या ठिकाणी आतमध्ये राजदरबाराच्या ठिकाणी जाऊ शकता. ठीक आहे. मग मला असं वाटतं की आपण पुन्हा इथून आत जाऊ आणि तिकडे निघू. पुन्हा इथे पालखी दरवाजा खाली उतरून वर जायची गरज नाही. ठीक आहे, चला कार्तिक. बरं, हे आपण मगाशी आता पालखी दरवाजातून खाली उतरलो होतो, तिकडून मग आपण खाली मनोरे पाहिले, गंगासागर पाहिला आणि मग त्याच्यानंतर त्या मनोऱ्यातून वर आपल्या राजबागेत आलो. राजबागेतून आपण रत्नशाहीच्या बाजूने पुन्हा महाराजांच्या वाड्यात प्रवेश केला आणि इथून मागून पुन्हा आपण इकडे आलो. आता हे उर्वरित ज्या चार वास्तू दिसतात, ज्याला आपण आजही राणीवसा म्हणतो, मगापासून मी जे म्हणतोय की राणीवसा वगैरे सात महाल वगैरे, तर तसं नाही, सात महाल तर नाहीच, मुळात सहाच आहेत. आता राणीवसा आहे की नाही हा लुप्त झालेला भाग, पण अभ्यासाअंती जे बाहेर आलं आहे त्यानुसार एक दोन तीन आणि ही चार अशा चार या ज्या खोल्या आहेत ह्या साधारण त्यावेळी गुप्तहेर खात्याच्या सगळ्या सैनिकांसाठी, त्यांचे जे रॉ एजंट्स असायचे बेसिकली त्यांच्यासाठी हे वापरलं गेलं असायचं. त्यांचे जे कागदोपत्री जे काही सगळे कागदपत्र असतील किंवा व्यवहार असेल सगळा, किंवा त्यांच्या इतर गोष्टी असतील की ज्या त्यांना पूर्ण राज्यभर पुरवल्या जायच्या, त्या सगळ्या इथे ठेवल्या गेलेल्या असायच्या असं म्हटलं जातं. किंवा मग पूर्णतः हे काय असू शकतं तर मग ह्या पूर्ण वेगवेगळ्या विभागाच्या कचेऱ्या असू शकतात. पण तसं पाहायला गेलं तर अष्टप्रधान मंडळाचे हे वाडे म्हटले जातात, राहते वाडे, पण मग ह्यासुद्धा कचेऱ्या असल्याचं म्हटलं जातं, कारण मग त्यांना त्यांचे राहते वाडे इथे खाली, म्हणजे जिथून आपण आता बघा हा मेना दरवाजा आहे ना, तिथून आपण जेव्हा रोपवेने वर येतो तर डाव्या बाजूला नाही, रोपवेवरून येताना उजव्या बाजूला श्रीगोंदे टोक आहे, बरोबर आहे. श्रीगोंदे टोकावर बरेच अष्टप्रधान मंडळाचे वाटतील असे राहते वाडे आहेत, त्याच्यामुळे मग ह्या पाच कचेऱ्या असण्याच्या शक्यता आहेत. त्याच्यापैकी काही कचेऱ्या प्रमुख इथे आहेत. बरं, या कचेऱ्या का, तर त्याला खाली थेट अष्टप्रधान मंडळांच्या वाड्याकडे ॲक्सेस आहे, तो मी तुम्हाला तिकडे गेल्यावर दाखवतो. बरीच मंडळी किंवा रायगडावर येणारे नव्याण्णव टक्के लोक तिकडे खाली कधी उतरून गेलेच नाहीत, त्यांनी कधी पाहण्याचा प्रयत्नच केला नाही आहे. तर आपल्या सगळ्या मंडळींनी, आपल्या शिवप्रेमींचा तिकडे काय म्हणतो की तिथे येणं जाणं असलं पाहिजे, ज्याला आपण वहिवाट म्हणतो, ती वहिवाट असली पाहिजे, जेणेकरून ती वाट क्लिअर होईल, मळलेली वाट होईल आणि बऱ्याच लोकांना तो पण इतिहास एक्सप्लोअर करता येईल. आता तिकडे एवढी झाडी वाढली की तिकडे जाण्याचं कोण धाडस करत नाही. अर्थात rodwhil rane तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं आपण ते धाडस करणार आहोत आणि पुढच्या वेळी तुम्ही रायगडावर याल तर तुम्हाला तिथे जाणं मस्ट आहे, कारण रायगड पाहायचा नसतो, अनुभवायचा असतो. फक्त रायगड नाही, महाराजांचे सगळेच किल्ले पाहायचे नसतात, अनुभवायचे असतात. ठीक आहे. आता ही जी वास्तू आहे ही धान्य कोठाराची गडावरची वास्तू आहे. पेशव्यांच्या काळामध्ये याची अंधार कोठडी म्हणून वापर याचा केला गेला. पण इथे आपण जाणार आहोत, तत्पूर्वी आपण हे जे चार खोल्या आहेत त्या आपण आतमधून पाहून घेऊया. एक प्रातिनिधिक खोली पाहून घेऊया, कारण ह्या चारीच्या चारी खोल्या आतमधून एकमेकांना अटॅच्ड आहेत. ही गणेशपट्टी इथे आपल्याला पाहायला मिळते. इथून आतमध्ये प्रवेश केला की बघा, एक दोन तीन चार, या चारींना जोडणारा हा मार्ग. आता इथून तुम्ही आत प्रवेश केलात पुन्हा की इथे हा एक चौतरा आहे, ह्या चौतऱ्याच्या पलीकडे आणखीन एक चौतरा आहे. अशीच व्यवस्था चारही महालांमध्ये आहे. ठीक आहे, किंवा चारही कचेऱ्यांमध्ये आहे. इथून एक्झिट पॉईंट, पुन्हा ही कचेरीचा किंवा कुठलं तरी जोतं, त्या बाजूला एक एंट्रन्स आहे. इथे शौचकूप तयार करण्यात आलेले आहेत, जे आपण त्याही दोन खोल्यांमध्ये पाहिले. हे इकडचे तर बुजलेत. इथे आपल्याला प्लास्टिकच्या बॉटल्स, विटा वगैरे पडलेले आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे, हा आपला इतिहास आहे. हम्म महाराजांनी इतिहास घडवला तो हा, आपण आपल्या पिढ्यांना इतिहास दाखवणार तो या प्लास्टिकच्या बाटल्यांचा. ठीक आहे, इथून आता थेट बाहेर पडूया. ह्या ज्या शौचकूपांचे वेंट पाईप आहेत ह्याचा आउटर लाईन कशी गेलेली आहे ती सुद्धा तुम्हाला दाखवायची, ती सुद्धा इंटरेस्टिंग आहे. या मगाशी वरती शौचकूप पाहिले, आता ही बघा, ही त्याची आउटर लाईन किंवा तिथून जे खाली सगळा मल येण्याचा जो निचरा होण्याचा भाग आहे तो हा आहे. मग इथून जर तो सगळा मल खाली येत असेल तर मग हे दोन छिद्र कशासाठी आहेत? त्याला म्हणतात वेंट पाईप. हा प्रकार आपण गोपाळ चांदोरकर यांच्या श्रीमद रायगिरव पुस्तकामध्ये वाचला की तो जो सगळा मल आहे वरून निघालेला तो सगळा खालच्या बाजूला येईल आणि त्याची जी दुर्गंधी असेल ती आतून बाहेर येईल. आ, थांबा, तुम्हाला मी लगेचच दाखवतो.
क्या बात, लगेच तेच पान ओपन झालंय बघा. हे त्यांचं पुस्तक श्रीमद रायगिरव, ठीक आहे, शिवकालीन रायगड नगर रचना आणि वास्तू अभ्यास, गोपाळ चांदोरकर आर्किटेक्ट. मी मगापासून गोपाळ चांदोरकरच म्हणतोय ना, काही चुकलं असेल तर समजून घ्या. हा बघा, हा मगाशी वरती आपण शौचकूप जे कोरून काढलेलं आहे ते पाहिलं. काय म्हटलंय की दग दगडात कोरून काढलेलं संडासचे भांडे, याचं मोजमाप पंचवीस इंच आहे. सध्या याच मापाची भांडी वापरली जातात, म्हणजे आजही याच मापाची भांडी वापरली जातात. संडासचे दगडी भांडे भिंतीलगत असून मैला वाहून जाणारा मार्ग म्हणजे आउटलेट आणि दुर्गंधी परस्पर बाहेर जाण्यासाठी असलेला वेंट पाईप, म्हणजे वरच्यावर तो हवेतला स्तरावर तो निघून जाईल, पडू नये म्हणून, आणि व त्यात कचरा पडू नये म्हणून काऊल, म्हणजे आतल्या बाजूला काऊल सुद्धा आहे. म्हणजे आपण काय म्हणतो की एक चायनी म्हणतो किंवा चायनीज म्हणतोय ना, ती पण आहे, म्हणजे जेणेकरून कचरा पडू नये. ही रचना पंधराव्या शतकाच्या सुरुवातीची आहे. हा वेंट पाईपवरचा काऊल, आता तो काऊल तिकडे दिसत नाहीये, पण हे आउटलेट म्हणजे तुम्हाला दिसून आलं. आता त्याचं स्ट्रक्चर बघा, असं इथे शौचकूप आहे, तो सगळा खाली पडला इथे, आणि इथून तो वर आणला आहे बघा असा पाईप, तो आतून असं वर आहे, जसं हात टाकला तर कदाचित तो दिसेल, पण एवढं पण काय करायचं नाहीये, नंतर तुम्ही कधीतरी येऊन हात टाकून बघा. पण हा साधारण असा भाग आहे, ठीक आहे. आणि या पुस्तकासोबत खास बाब काय मिळते माहिती आहे, हा एवढा सगळा पूर्ण रायगडचा नकाशा मिळतो. हा तुम्हाला पाहायचा आहे, पुस्तक विकत घ्या, म्हणजे मी नंतर तुम्हाला दाखवेनच, पण तरी पण. आणि हे बघा, त्या बालेकिल्ल्यातल्या दक्षिणेकडील बाजू असलेल्या पाच कचेऱ्या, आणि या पाच कचेऱ्या आत्ता आपण जाऊन पाहणार आहोत. तिकडे पालखी महल सुद्धा आहे. आता तो पालखी महल कशासाठी तोही तुम्हाला मी सांगतो, ठीक आहे. चला, हा सगळा असा साधारण अभ्यास येण्याच्या पूर्वी करायचा असतो. तर ती दुर्ग फिरण्याची मजा आहे. हे वेगवेगळे ठिकाण दाखवले बघा ना. पर्जन्य मापक आता आपण बघितलं याच्या आधी, तोही याच्यामध्ये आहे, ठीक आहे. चला, या स्वतंत्र चार कचेऱ्या, त्याच्या आतमध्ये असलेले शौचकूप, त्याच्या मागे असलेला वेंट पाईप, ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या. आणि मग पुन्हा आता इथे चालू आहे, कारण इथूनच तर पुढे जायचं आहे. आता हा जो भाग मी मगाशी म्हटलं होतं, तुम्हाला आठवत असेल तर, हा स्वतंत्र भाग आहे आणि या भागाला आणि या भागाला, या चार कचेऱ्यांना किंवा पूर्ण सहा कचेऱ्यांना वेगवेगळं विभागण्यासाठी म्हणून ही मधली भिंत आहे जी काळानुरूप ढासळलेली आहे. आता ही वेगळी भिंत असण्याचे पुरावे काय आहेत तर हे बघा, बरोबर, ही भिंत तिथपर्यंत गेली. आता ह्या बाजूला इथे पण पायऱ्या आहेत आणि इकडच्या लोकांना ये जा करण्यासाठी म्हणून ह्या पायऱ्या आहेत, हे बघा.
तर असं म्हटलं जातं की समजा इथे राणी वसा असेल तर त्यांच्या दास दासींसाठी वगैरे इथे ही घरं बांधलेली होती आणि मग त्यांचा येण्या जाण्याचा मार्ग वेगळा असावा म्हणून मग हा मार्ग असू शकतो. आता हा वेगळा मार्ग का हे मला माहीत नाही, पण वेगळा मार्ग आहे एवढं शंभर टक्के. आता किती दिवस तुम्ही रायगडावर येणार आणि फक्त हे वरून पाहणार, या कचेऱ्या कधीतरी खाली जाऊन पाहण्याचा मोह तुम्हाला सुद्धा झाला असेल ना. आणि मग इथे आहे हे आणि म्हणजे या कचेऱ्या तर त्याचा तर मोह आहेच, पण हे धान्य कोठार, हे धान्य कोठार आतमध्ये पहा. अजून पुढे या, तुम्हाला सेफली पाहायचं असेल इकडे ते बघा. बरोबर आहे. हे धान्य कोठार आणि या कचेऱ्या पाहण्याचा मोह तुम्हाला सुद्धा कधीतरी आवरला नसेल तर तो मोह आवरू देऊ नका. आम्ही आज तो मोह आणि आज ती तुमची इच्छा पूर्ण करतोय. आता आपण थेट भेटूया या धान्य कोठारात आतमध्ये. हे बघा, आपण आहोत आता या धान्य कोठारामध्ये आणि इथे येऊन एक इंटरेस्टिंग गोष्ट काय कळली आहे तर हे आतून बंदिस्त आहेत आणि वेगवेगळे आहेत. मला असं वाटलं होतं की हे एक सलग असतील, म्हणजे वरून जे तीन छिद्र दिसतात याचा अर्थ तीन स्वतंत्र खोल्या आहेत. मी आता या पहिल्या खोलीमध्ये आहे. वरून काही लोकांनी भावना म्हणून का होईना इथे काही चिल्लर वगैरे टाकलेले आहेत वाटतं वरून, हा बघा. ठीक आहे, तर आता इथून आपण बाहेर पडल्यानंतर आपल्याला काय दिसतं तर ह्या बघा, या कचेऱ्या आता आपल्याला पाहायच्यात. ही एक, दोन, तीन, चार आणि पलीकडे पाच, आणि हा इथे आपण वरून मगाशी पाहिलं होतं ते. याचा अर्थ या बाजूच्या जे दोन धान्य कोठार आहेत त्यांना त्या बाजूने जो खड्डा दिसतो ना आपल्याला, तिथून कदाचित एंट्री असण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता इथून मी बाहेर पडतो. तुम्ही कोणीही कृपा करून इथे येण्याचा वेडेपणा करू नका. हां, जर इथे पायवाट चांगली झाली, मैलेली वाट झाली, सगळे लोक यायला लागले तर नक्की या, कारण इथे एकटं येणं धोकादायक आहे. आतमध्ये कुठलंही जनावर वगैरे असू शकतं. तर इथून मला वाटतं हे बघा, इथून असे खाली उतरूया या. म्हणजे एक नवीन गोष्ट तर कळली की आतमध्ये धान्य कोठारं वेगवेगळी आणि तीन स्वतंत्र आहेत. ठीक आहे, आता ही कचेरी क्रमांक एक, याच्या पलीकडे दोन, आता हे तुम्ही पाहत असाल. आता गोपाळ चांदोरकर याला कचेरी का म्हणतात, तर अष्टप्रधान मंडळातील जे पदाधिकारी आहेत त्यांच्यासाठीचे राहतेवाडे हे पलीकडे श्रीगोंदे टोकापासून कुशावर्त तलावापर्यंत आहेत. मग महाराजांच्या या राजदरबाराच्या किंवा त्यांच्या राजवाड्याच्या जवळपास या हे सगळे महत्त्वाची मंडळी त्यांची कामं दिवसभराची असावीत म्हणून मग यांना इथे या कचेऱ्या बांधून दिल्यात की ज्यांना लगेच थेट ॲक्सेस आयदर इथून दिलेला असावा किंवा मग थेट नगारखान्यापासून दिलेला असावा. आता पलीकडच्या कचेरीत जाण्याच्या आधी इकडे शौचकूपसुद्धा कचेरीला दिलेत, ते पाहूया. इथे एक आहेत आणि इथे हे बघा, राईट, हे शौचकूप इथे आहेत. आता इथून बाहेर पडूया आपण आणि पुढच्या कचेरीकडे जाऊया. या मी प्रातिनिधिक तुम्हाला आता या दोन कचेऱ्या दाखवतोय, ठीक आहे, किंवा मला वाटतं एक कचेरी सुद्धा पुरेशी आहे. फक्त आता त्याच्या बाहेर कशा पद्धतीने गणेशपट्टी आहे ती एकदा पाहणं महत्त्वाचं आहे. नाही, इकडची तर गणेशपट्टी उखडलेली आहे, म्हणजे इकडची कमानच पूर्ण उखडलेली आहे. गणेशपट्टी या मागच्या कचेरीला आहे, ठीक आहे. पण हा एकंदर दरवाजा, त्याचं स्ट्रक्चर दिसतंय, हे कमळ चिन्ह आपल्याला तिथे दिसतात, पाणी जाण्यासाठीची ही वाट पण दिसते. अशीच सेम कचेरी बाजूच आहे, बाजूला आहे. आणि मग मुख्य कचेरी आणि उपकचेरी, उपकचेरी हा बघा, मी तुम्हाला म्हटलं ना, हा पालखी महालाचा चौथरा आहे. कसा, तर आता ह्या कचेऱ्या कोणाच्या, तर अष्टप्रधान मंडळातल्या पदाधिकाऱ्यांच्या, त्यांना सगळ्यांना पालखीचा मान. मग त्यांची पालखी खालून इथे आली. मग आता हा तुम्हाला त्यांचा ॲक्सेस पण दाखवायचा होता ना की तो कुठून ॲक्सेस असू शकतो. या म्हणजे त्यांची पालखी आली की पालखी ते उतरली की ते त्यांच्या त्यांच्या कचेरीमध्ये गेले. या मी मगाशी म्हटलं तसं उत्तम अवस्थेत असलेली ही गणेशपट्टी आणि ही बघा छान घडणावळ आहे.
आणि हा दरवाजा. ओके, आता आतमध्ये जात नाही. इकडून तुम्हाला मी मगाशी जसं म्हटलं तसं की खालचे वाडे पण दाखवतो, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की या ॲक्च्युली हे सगळं ड्रोनने जर तुम्ही पाहिलात ना तर तुम्हाला असं लक्षात येईल की लांब लांब नाही, हे सगळं जवळ आहे. म्हणजे अष्टप्रधान वाडे जवळ आहेत, महाराजांचा राजवाडा जवळ आहे, हे सगळे एकमेकांना परफेक्टली कनेक्टेड आहेत. दुर्दैवाने काय माहिती आहे, एक तर ड्रोनची तशी परमिशन नाही आहे, पण सोशल मीडियावर तुम्ही असे काही ड्रोनचे शॉट्स पाहिले असतील. देवाची कृपा असेल तर आपण सुद्धा हा ड्रोन शॉटने मला तुम्हाला हे दाखवायचं आहे की हे किती जवळ आहे नेमकं. हे बघा इकडची गणेशपट्टी आणि वरचं ते सगळं उखडलेलं आहे, हे खाली पडलंय बघा हे सगळं अवशेष. हे बघा, हे बघा हा रोपवे, हा असं म्हटलं जातं की श्रीगोंद्याचे जे नागप्पा शेट्टी त्यांचा हा वाडा, हे इथे सगळे अष्टप्रधानांचे वाडे दिसत आहेत. आता हा जो मधून आहे ना हा ॲक्सेस वरती असणार ना थेट त्यांना कचेऱ्यांकडे यायला, हा एवढा भाग आहे. आता हे सगळं रान वाढलेलं आहे, आलं लक्षात. तर त्याच्यामागे हे लॉजिक आहे की हे कचेऱ्या का असू शकतात ज्या राजदरबाराच्या अगदी बाजूला खेटून आहेत. चला आता वर पुन्हा, आता मेना दरवाजा बघायचा राहिलेला आहे. मेना दरवाजातून उतरायचं खाली आणि मग पुन्हा आपल्याला काय म्हणतात ते हिरकणीचा बुरुज, हिरकणीचा कडा पाहायचा आणि मग तो हिरकणीचा कडा पाहून आपण पुन्हा मेना दरवाजाकडे येणार. तो आपल्या ह्या सिरीजचा एंड असेल. चला खाली आता कचेऱ्या आपण पाहून आलो आणि आता आपण हा मेना दरवाजा आहे असं म्हटलं जातं. आता त्याचे दोन गोष्टी कशा आहेत की एक पालखी दरवाजा जिथून पालख्या आणल्या जायच्या आणि हा मेना दरवाजा जिथून मेनावरती यायचा. मेना हा राणी वशासाठी, पालख्या या पुरुषांसाठी, ठीक आहे. पण आता कसं आहे की मुळातच रायगडावर येणारा एकच मार्ग आहे, तर त्यामुळे पालखी आणि मेने सगळे त्याच पालखी दरवाजातून येत असतील. टेहळणीसाठी म्हणून किंवा ही दुसरी वाट किंवा अष्टप्रधान मंडळातल्या काही लोकांना जर यायचं असेल तर ती वाट वगैरे असू शकते असा अंदाज आहे. पण आपण म्हणतो त्याप्रमाणे हा मेना दरवाजा म्हटला जातो, तो तसा प्रचलित आहे. आता मी मगापासून वारंवार सांगतोय की हा ही बाजू आणि ही बाजू स्वतंत्र असण्याचं जी मध्ये भिंत होती त्याचा आणखीन एक पुरावा म्हणजे हे बघा, इथे पण हा भाग आपल्याला अशा पद्धतीने दिसतोय. म्हणजे अगदी ती भिंत इथपर्यंत असायची आणि हा भाग पूर्णतः स्वतंत्र ठेवला जायचा. आता एवढा राणी वसा वगैरे इतका सुरक्षित ठेवला जाईल, म्हणजे इतकं त्याच्यासाठी एफर्ट्स घेतले जातील असं वाटत नाही. तर कदाचित हा तुमचा हेर खात्यासाठीचाच भाग असेल आणि हा दरवाजा केवळ आणि केवळ हेर खात्यासाठी म्हणूनच ठेवला असेल, कारण हे रोपवे वगैरे आता झालं आहे. मागची बाजू जी जिथून तुमच्या हेर खात्यांना मागूनच ॲक्सेस, म्हणजे त्यांना पुढून वगैरे रायगडावरून कुठे येण्याची वाट नाही, त्यांच्यासाठी ही एकमेव कुठून तरी इथून ॲक्सेस असण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण इथूनच खाली उतरल्यावर या इथे दाखवतो, हा बघा, आलात मेन दरवाजात. आता इथपर्यंत थोडं पुढे या. इथूनच पुढे खूप असं चालत गेलात, जवळपास एक अर्धा पाऊण तास चालत गेलात तर हिरकणी कडा लागतो आणि याच वाटेवरून हिरकणी खाली उतरली होती, तिथे आपल्याला जायचंच आहे. आता फिरून जेव्हा आपण हिरकणी कडा बघून पुन्हा इथे येऊ, हिरकणी कडा बघताना आपण कुठून बघायचा तिथून मी तुम्हाला दाखवेन, गंगासागर तलावावरून कसं जायचं आणि फिरून ती वाट पुन्हा इकडेच येते. ठीक आहे, आता इथून खाली उतरलात की लवकर या. हा बघा, हा रोपवे, ठीक आहे, आणि रोपवेच्या उजवीकडून जाणारी ही पुन्हा एकदा होळीच्या माळावर जाणारी वाट. हा भाग मी आता इथेच थांबवतोय. तुम्हाला हा भाग कसा वाटला मला जरूर कळवा आणि तुमच्या कमेंट्स, तुमचे लाईक्स, तुमचे शेअर्स माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. धन्यवाद. जय शिवराय, जय शिवशंभू आणि जय भवानी. आई भवानीचा आशीर्वाद तुमच्यासह माझ्यासह संपूर्ण महाराष्ट्रावर सदैव राहू दे. आई भवानीचा उदो उदो. जय महाराष्ट्र.